पुणे-बेंगलोर हायवेवरून शिरवळच्या हद्दीत आपल्याला 13व्या शतकातील यादवकालीन घडीव दगडातील पाणपोई बघायला मिळते. जवळजवळ 800 वर्षे जुनी अशी ही वास्तू आज देखील इतिहासाची साक्ष देत तग धरून उभी आहे. तर अशा या पुरातन वास्तूला आज आपण भेट देणार आहोत. पुणे-बेंगलोर हायवेवरून साताऱ्याकडे जात असताना निरानदी ओलांडली की सातारा जिल्ह्याची हद्द सुरू होते. याच वाटेवर शिरवळ हे गाव आहे. याच गावाच्या हद्दीत महामार्गावरून प्रवास करत असताना नायगाव फाट्याजवळ उजव्या बाजूला एक मंदिरासारखी दिसणारी वास्तू आपल्याला बघायला मिळते. जवळ आल्यावर समजतं की ही वास्तू मंदिर नसून पुरातन अशी पाणपोई आहे. सातारा जिल्ह्याला तसा मोठा ऐतिहासिक वारसा लाभला आहे. जिल्ह्यात आपल्याला अनेक पुरातन वास्तू, मंदिरं बघायला मिळतात. अशीच एक वास्तू म्हणजे ही पुरातन अशी हेमाडपंथीय बांधकामातील यादवकालीन पाणपोई. ही वास्तू किती पुरातन असावी याबद्दल कुठलीही नोंद आपल्याला ऐतिहासिक पुराव्यात बघायला मिळत नाहीत. पण एकंदरीत या वास्तूच्या बांधकामावरून ही वास्तू 13व्या शतकातली असावी असं सांगण्यात येतं. आत आल्यावर दोन दगडी रांजण जमिनीला समतोल ठेवण्यात आले आहेत. या भव्य दगडी रांजणावर बारीक असं कोरीवकाम केलं आहे. या पाणपोईचं बांधकाम जर बघितलं तर समोर दोन दगडी खांबांचा सभामंडप आहे. या सभामंडपाचे छताचे दगड आता कोसळलेले आहेत. पूर्वीच्या काळी वाटसरूंचे तहान भागवण्यासाठी ही पाणपोई उभारण्यात आली असावी. महाराष्ट्रात फिरत असताना आपल्याला जुन्या व्यापारी महामार्गावर अशा अनेक पुरातन पाणपोया बघायला मिळतात. यातल्याच भोरमार्गे कोकणातल्या बंदरावर उतरणाऱ्या व्यापारी मार्गावर ही पाणपोई आहे. या पाणपोईच्या बांधकामासाठी वापरण्यात आलेले दगड बाहेरून ओबडधोबड असले तरी आतून ते आखीव रेखीव आहेत. हे जे सर्व बांधकाम आहे ते सुशक सांधा पद्धतीचा वापर करून उभारण्यात आले आहे. या पद्धतीचा वापर करून एकावर एक दगड रचून ही वास्तू निर्माण करण्यात आली आहे. या अशा प्रकारच्या बांधकामात दगडात कुठल्याही प्रकारचा चुना, सिमेंट व अन्य कोणत्याही पदार्थाचा वापर करण्यात येत नाही. त्यामुळे या बांधकामातला एक जरी दगड निसटला तरी सारं बांधकाम कोसळू शकतं.
सध्या पुणे-बेंगलोर महामार्गाच्या विस्तारीकरणात या वास्तूचा अडथळा निर्माण होत आहे. ही वास्तू अगदी रोडलगत असल्यामुळे वाहनाची धडक बसू शकते व या वास्तूचं नुकसानही होऊ शकतं. त्यामुळे ही वास्तू दुसऱ्या जागी हलवण्यात यावी व याचं संवर्धन करण्यात यावं अशी मागणी होत आहे. जवळजवळ 800 वर्ष जुनी अशी ऐतिहासिक पाणपोई आज देखील आपल्या इतिहासाची साक्ष देत तग धरून उभी आहे. तर अशी या पुरातन प्राचीन ऐतिहासिक वास्तूला तुम्हीही नक्की भेट द्या. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.